महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
शिक्षण विभागासमोर आपण उपोषणाला बसले, दादा, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
गेल्या तीन ते चार महिन्यापासून आम्ही शिक्षण विभागाला म्हणजे शिक्षणाधिकारी मॅडमला पत्रव्यवहार करतोय आणि जिल्ह्यातल्या बेकायदेशीर, अनधिकृत, स्थलांतरित व आर टी निकष पात्र पूर्ण न करणाऱ्या शाळांवरती कारवाई करण्याची मागणी करतोय. खरं तर हे आमचं काम नसून हे शिक्षण विभागाचं काम आहे, परंतु या शिक्षण विभागाच्या अधिकारी अक्षरशः गेंड्याच्या कातड्याचे अधिकारी आहेत असं मी आता स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कुठल्याच प्रकारची कारवाई आम्ही पुरावे देऊनही शिक्षणाधिकारी मॅडम करत नाही, याच्यापेक्षा दुर्दैव कुठल्याच नस नसल्यामुळे आज आम्ही आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे.
उपोषण बसायच्या अगोदर तुम्ही काही पत्रव्यवहार केले होते का त्यांच्या?
उपोषणाला बसण्याच्या चार महिन्यापासून मी शिक्षणाधिकारी मॅडमला वेगवेगळे पुराव्यानिशीचे पत्र देतोय, त्यांच्या सोबत पाठपुरावा करतोय. काही शाळा ज्या आहेत त्याचे सुद्धा आम्ही पुरावे देतोय की त्या कशा अनधिकृत स्थलांतरित आहे, बेकायदेशीर आहे, परंतु कुठल्याच प्रकारची कारवाई मॅडमने अद्याप त्यांच्यावरती केलेली नाही.
आता उपोषणाला बसून तुम्हाला किती तास झाले आणि कोणी भेटायला आलं का?
मला शिक्षण विभागाच्या बऱ्याच अधिकाऱ्यांच्या मधून फोन येत आहे की आम्ही त्यांच्यावरती तीन दिवसात कारवाई करू, आपण उपोषण मागं घ्या, परंतु जोपर्यंत ते कारवाई करणार नाही आणि मला लेखी स्वरूपात देणार नाही तोपर्यंत मी उपोषण चालूच ठेवणार आहे.
आपलं नाव सर?
मी विशाल विराळे पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष पूर्व.
आपल्यासोबत कोण कोण बसलो उपोषणाला?
माझ्यासोबत सगळं शिष्टमंडळ आहे, ते मध्ये मॅडमला निवेदन द्यायला गेलेले आहे. माझ्यासोबत किशोर शिरवत पाटील आहे, हर्षल आगाव आहे, सोमनाथ शिंदे आहेत, इस्माईल खान आहे, रामेश्वर विराळे आहे.
बॅनरवर आपलंच नाव दिसतंय.
हो.
शिक्षण विभागासमोर विशाल पाटील वराडे उपोषणासाठी बसले, त्यांचा तुमचा काय पाठिंबा आहे?
आज आमचे सहकारी मित्र विशालराव या ठिकाणी जो या संभाजीनगर शहरामध्ये शैक्षणिक विभागाच्या माध्यमातून शिक्षणाचं जे बाजारीकरण या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्या विरोधात आज विशालरावांनी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. नक्कीच आज आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी छावा संघटनेच्या वतीने त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दुसरा विषय, तात्काळ शिक्षण अधिकाऱ्यांनी यांची भेट घेऊन यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, आज आपण बघत असाल सर्वसाधारण कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं आज महागाचं झालेलं आहे आणि आज या शहरामध्ये ज्या बेकायदेशीर शाळा आहे, सुखसुविधा नाही त्या ठिकाणी, त्याच्या विरोधात त्या ठिकाणी विशालरावांनी या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. त्यांच्या या आंदोलनाला आमच्या ठिकाणी पाठिंबा आहे. रमेश केरे पाटील.